नमस्कार. अर्जुन सायलीला म्हणतो, मिसेस सायली, एक गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे आपल्याला लवकरात लवकर या प्रियाला या घराबाहेर काढायचं आहे. तेवढ्या तिथे रविराज आणि प्रतिमा आलेले असतात. प्रतिमा अर्जुन सायलीला बोलते, अर्जुन सायली, मला एक गोष्ट कळून चुकली आहे ती म्हणजे तन्वीचं वागणं कसं आहे ते. खरं सांगायचं तर रविराज यांनी मला सर्व काही सांगितलं. सायकॅट्रिस्टसमोर झालेली चौकशी, घेतलेलं नवीन वळण खूपच धक्कादायक आहे. आमची मुलगी असूनसुद्धा अशी वागते याचंच आम्हाला आश्चर्य वाटतं. तेव्हा लगेच सायली बोलते, प्रतिमा आत्या, रविराज काका, खरं तर तुम्हाला आश्चर्य वाटायची गरजच नाही. मुळात एक गोष्ट लक्षात ठेवा रविराज काका, कितीही काही झालं तरीसुद्धा तन्वीवरती संस्कार करणारे कधी चुकले नाहीत, पण तन्वीला संस्कार घेता आले नाहीत. खरं सांगायचं तर प्रत्येक वेळेला तन्वीने तिला जसं पाहिजे तसंच ती वागले. तेवढ्यात मात्र प्रिया आलेली असते आणि प्रिया मोठ्याने ओरडते, काय गं सायली, माझ्या आईवडिलांचे कान भरतेस, लाज वाटत नाही तुला? ना वाटतच असेल ग. खरं सांगायचं तर तुला माझा राग येत असेल, राग. पण एक गोष्ट लक्षात ठेव, ते माझे आई वडील आहेत, तुझ्यासारखे नाही. आणि तसंही तू अनाथच आहेस ही गोष्ट लक्षात ठेव. त्यावेळेला लगेच सायलीच्या डोळ्यात पाणी येतं. त्याच वेळेला लगेच प्रतिमा प्रियाचं सणसणीत थोबाड फोडते आणि प्रतिमा प्रियाला बोलते, एक मिनिट, कोण अनाथ आहे? सायली माझी मुलगी आहे, मी तिला मुलगी मानते, त्यामुळे यापुढे सायलीला अनाथ बोलायची गरज नाही. त्यावेळेला सायली बोलते, प्रतिमा आत्या, तुम्ही कशाला वाईट वाटून घेताय? अहो मला ती अनाथ बोलली या गोष्टीचं वाईट वाटलं नाही, तर तिचे विचार खालच्या थराचे आहेत हे बघूनच मला तिची लाज वाटते. तिच्या विचारांचीच मला कीव येते. खरं सांगायचं तर या तिच्यासारखी मुलगी असे विचार करते हेच मला कमालीचं वाटतंय. तेव्हा लगेच प्रिया बोलते, आवाज खाली ठेवा सायली, तुझ्यामुळे तुझ्यामुळे माझ्या आईने माझ्यावरती हात उचलला. तेव्हा रविराज म्हणतात, बरोबरच केलं. दुसऱ्याला अनाथ म्हणताना जरा स्वतःचा विचार कर. ज्या आश्रमात तू वाढलीस त्याच आश्रमात सायलीसुद्धा वाढली, पण तुझ्या नशिबाने तुला तुझे आई वडील मिळाले. पण सायलीवरती असे घाणेरडे आरोप करण्यापेक्षा एक गोष्ट लक्षात ठेव, सायलीच्या हात डोक्यावर तिच्या वडिलांचा हात आहे, ती अनाथ नाही.
सायली मधुकर पाटील आहे ही गोष्ट तू लक्षात ठेवायची. तेव्हा मात्र प्रिया चांगलीच गांगरते आणि प्रिया मोठ्याने बोलते, बाबा तुम्ही सुद्धा हिचाच विचार करताय? बाबा जरा तरी माझा विचार कर. तेव्हा रविराज म्हणतात, नाही ग बाई नाही, आम्ही तर तुझ्यासमोर हातच टेकले. खरं सांगायचं तर मला तर तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि तुझ्याशी बोलायचा तर प्रश्नच नाही. खरं सांगायचं तर आता तुझ्याशी बोलण्यात मला इंटरेस्टच राहिला नाही. तन्वी, तुझे विचार किती घाणेरडे आहेत. खरं तर मुलगी म्हणून आम्ही तुला झिडकारतो, आमची तू मुलगीच नाहीस ही गोष्ट लक्षात ठेव. तेव्हा मात्र तन्वी चांगलीच गांगरते आणि तिला काय करावं तेच सुचत नाही. तन्वी मोठ्याने बोलते, पुरे, मला आता या गोष्टीबद्दल काहीही बोलायचं नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. आणि जर का माझ्या वाटेला जायचा प्रयत्न जरी केलात ना तरीसुद्धा मी तुम्हाला उद्ध्वस्त करेन. एक गोष्ट लक्षात ठेवायची, लवकरात लवकर इथना निघायचं. त्यावेळेला लगेच अर्जुन प्रियाला बोलतो, काय ना तन्वी, बघितलंस, स्वतःच्या आई वडिलांचा रोषसुद्धा तू पत्कारलास. खरं सांगायचं तर त्यालाच कारणीभूत तूच आहेस की तुझ्या आई वडिलांचा रोष तू ओढवून घेतलायस. अगं तुझ्याच आई वडिलांना तुझ्याशी बोलायची इच्छा नाही. खरं तर तुझ्या आई वडिलांना तुझं तोंडसुद्धा पाहायची इच्छा नाही. आणि मला तर याच गोष्टीचा खूप त्रास होतोय. तन्वी, तू असं कसं काय वागतेस तेच मला कळत नाही. पण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवा, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी या पद्धतीने बोलायचं नाही. प्लीज तू निघून जा इथून. तेवढ्यात अश्विन येतो आणि मोठ्याने बोलतो, दादा रे काय चाललंय तुझं? तू प्रत्येक वेळेला तिचा अपमान करणार आहेस का? दादा एक गोष्ट लक्षात ठेव, तन्वीचा सारखा सारखा अपमान करू नकोस, कारण तू तिच्याशी मुळात असं वागतोस ते मला अजिबात पटत नाही. तेव्हा रविराज अश्विनचं सटासट थोबाड फोडतो आणि बोलतो, खरं सांगू का अश्विन, अरे तू जरा आहे ना विचार कर. अरे तुझा दादा जे काही वागतो ते योग्यच वागतो. तुझा दादा कधीच खोटेपणा करत नाही. आपणच त्याला ओळखायला चुकलोय. एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, कितीही काही झालं तरी सुद्धा तुला या गोष्टीसाठी मी माफ करणार नाही म्हणजे नाही. आणि मला तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. तेव्हा मात्र अश्विन हादरलेला असतो आणि अश्विनला काय करावं तेच कळत नसतं. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीसंबंधी काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर मला काय तो निर्णय घ्यावाच लागेल आणि त्यासाठी मी विचार करेनच काय निर्णय घ्यायचा ते. पण रविराज काका, मला तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, अश्विन, अरे तन्वी माझी मुलगी आहे आणि तिचे सगळे धागेदोरे मला माहिती आहेत. तुला माहिती तरी आहे का ती कशी वागते ती? मुळात तिचं वागणं योग्य नाही अश्विन. तेव्हा मात्र अश्विन बोलतो, ते काही असलं तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही. काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टीचा विचार करायचा आणि नीट काय ते बोलायचं. त्यावेळेला मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो आणि अश्विनला खूपच राग आलेला असतो. त्यावेळेला प्रतिमा अश्विनला बोलते, अश्विन, तू या मुलीवरती विश्वास ठेवतोस, खरंच मला खूप आनंद आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेव अश्विन, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्या या गोष्टी अजिबात आवडलेल्या नाहीत. बायकोवरती आंधळा विश्वास ठेवू नकोस अश्विन, तो काहीच फायद्याचा नाही. जर का विश्वास ठेवायचाच असेल तर नीट विचार कर आणि विश्वास ठेव. मुळात मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय आणि खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीच पटत नाहीयेत. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, पुरे, तन्वीवरती ज्या पद्धतीने तुम्ही सगळे चिडताय ना ती पद्धत चुकीची आहे. तेव्हा मात्र प्रतिमा बोलते, जाऊ देत ना रविराज, त्याला काय करायचंय ते करू देत, सोडा विषय. पण तन्वी, एक गोष्ट लक्षात ठेव, एक ना एक दिवस तू तोंडघशी आपडशीलच आणि तेव्हा मात्र मी तुला सोडणार नाही. तेव्हा मात्र मी तुला तुझी योग्य ती लायकी दाखवेनच आणि तो दिवस दूर नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर रविराज आणि प्रतिमाने प्रियाला फटकारून सायलीला लेक म्हणून जवळ घेतलं, योग्य केलं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.